नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आषाढी वारी विशेष नवीन चालीतील नवीन अत्यंत सोपे असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. आई बाप सोडू का, घरदार सोडू का, आई बाप सोडू का, घरदार सोडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. आई बाप सोडू का, घरदार सोडू का, आई बाप सोडू का, घरदार सोडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. मनात माझ्या नाही रे भाव, कसा पावेल पुंडलिक देव. मनात माझ्या नाही रे भाव, कसा पावेल पुंडलिक देव. भाव ठेवू का, भक्ती करू का, भाव ठेवू का, भक्ती करू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. आई बाप सोडू का, घरदार सोडू का, आई बाप सोडू का, घरदार सोडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. माझा पुंडलिक देव आहे भोळा, कसा जमविला भक्तांचा मेळा. माझा पुंडलिक देव आहे भोळा, कसा जमविला भक्तांचा मेळा. गुणगान गाऊ का, हरिनाम गाऊ का, गुणगान गाऊ का, हरिनाम गाऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. आई बाप सोडू का, घरदार सोडू का, आई बाप सोडू का, घरदार सोडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. तुझ्या कृपेने वाहे चंद्रभागा, तुझ्या कृपेने पावल भगवंता, तुझ्या कृपेने वाहे चंद्रभागा, तुझ्या कृपेने पावल भगवंता. हात जोडू का पाया पडू का, हात जोडू का पाया पडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. आई बाप सोडू का घरदार सोडू का, आई बाप सोडू का घरदार सोडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. तुझ्या पायाचा झालो मी दास, तुकड्या दासाची पुरवावी आस, तुझ्या पायाचा झालो मी दास, तुकड्या दासाची पुरवावी आस. आशा सोडू का निराशा सोडू का, आशा सोडू का निराशा सोडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. आई बाप सोडू का घरदार सोडू का, आई बाप सोडू का घरदार सोडू का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का, सांग देवा तुझ्यासाठी वारकरी होऊ का. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.